दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उमेदवारीसाठी संगीत खुर्ची, आम्हाला कोणी उमेदवारी देणार का? nashik लोकसभेत महायुतीला उमेदवार मिळेना. गोडसे, भुजबळ, ढिकले व कोकाटे यांच्यात चढाओढ. nashik लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा दिवस उजाडलाय, पण अजून तरी उमेदवारीवरून महायुतीत भाजप, शिवसेना व राष्ट्रवादीतील संघर्ष वाढतच चाललाय. या जागेवरून महायुतीत कलगीतुरा रंगला असून उमेदवाराबाबतचा तिढा अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जाणार अशी चर्चा आता रंगत आहे. nashik लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर होऊन मतदारसंघात प्रचाराच्या दोन फेऱ्या पूर्ण झाल्यात. तर दुसरीकडे महायुतीमध्ये प्रचार तर बाजूलाच सोडा, पण उमेदवारी मिळेल की नाही याचीच जास्त चिंता सतावत आहे. तिन्ही पक्षात उमेदवारीसाठी संगीत खुर्ची सुरू आहे. नाशिकची जागा शिवसेनेकडे असतानाही या जागेवरून रस्सीखेच सुरू असून छगन भुजबळांच्या माघारीनंतर गोडसे यांना उमेदवारी मिळेल असे दिसत असताना राष्ट्रवादीने पुन्हा आक्रमकपणे मागणी रेटल्यामुळे शिवसेनेची अडचण वाढली आहे. कोणी तिकीट देतं का आम्हाला, असा प्रश्न थेट आता इच्छुक उमेदवार विचारायला लागलेत. विद्यमान खासदार हेमंत गोडसे, आमदार राहुल ढिकले व माणिकराव कोकाटे यांच्यात चढाओढ पाहायला मिळते. यातून महायुती कोणाला उमेदवारी देणार याकडे मतदारांचे लक्ष लागू नये. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.